नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, बॅच नंबर शेहेचाळीसावी, तर आपली बॅच नंबर शेहेचाळीसावी आली मित्रांनो काल. आज दुसरा दिवस आहे आणि पाहू शकता साडेसातशे पक्ष्यांची बॅच आलेली आहे. सातशे पासष्ट पक्षी मित्रांनो कावेरीचा संपूर्ण. याच्यामध्ये साठ पासष्ट ते सत्तर टक्के सत्तर नर आहे, बाकीची मादी आहे. सातशे मादी आहे मित्रांनो, साठ ते पासष्ट नर आहे. आणि अंड्यासाठी एक नंबर क्वालिटीचा पक्षी मित्रांनो कावेरीचा. पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. काला प काल आला मित्रांनो. तर ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क करा मित्रांनो. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीची मादी आहे आपल्याकडे कावेरीची. तर आज नवीन शेडमध्ये आपण हा माल टाकला आहे, जे आपण नवीन रोड लेवलला रोड टच चार फूट फाउंडेशन करून जे बांधकाम केले रोड लेवलला, तर त्या शेडमध्ये आपण माल टाकला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा आहे. आणि थोडीशी थंडीमुळे जराशी एकमेकाच्या जवळ येतो आहे तो. तर पहा मित्रांनो, ज्यांना कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे कुक्कुटपालनाचा, अशा कोंबडीप्रेमींनी संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला आवड आहे कोंबडी पालनाची, अंड्यासाठी कोंबड्या पाळायच्या जर असतील तर एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो हा. तर आपण येऊन घेऊन जाऊ शकता. येताना कॅरेट घेऊन येणं गरजेचं आहे मित्रांनो, म्हणजे प्रवासात मॉर्टॅलिटी होत नाही. तर पहा मित्रांनो, ज्यांना कोणाला पाहिजे अशांनी संपर्क करा. तर हा पक्षी एकदम प्रॉपर खाद्याचं जर तुम्ही नियोजन केलं तर पावणे चार महिने अंडे येतो मित्रांनो. तर याची अंड्याची क्षमता जवळजवळ वार्षिक क्षमता याची अडीचशे अंड्याच्या आसपास आहे मित्रांनो. पण तसं खाद्याचं नियोजन पाहिजे. दोनशे चाळीस, दोनशे पन्नास, दोनशे साठपर्यंत अंड्याची त्याची कॅपॅसिटी आहे. तर पहा मित्रांनो, ज्याला कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड हायवेला मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. आपण तर आपण अहिल्यानगरवरून म्हणजे नगरवरून एक पंचावन्न किलोमीटर दक्षिणेला आहे आपण. दौंडवरून, दौंड रेल्वे स्टेशनवरून एक अठरा किलोमीटर आपण उत्तरेला आहे. पुण्यावरून शंभर किलोमीटर आहे पश्चिमेला आहे, सॉरी पूर्वेला. तर बीडवरून दीडशे किलोमीटर पूर्वेला आहे. तर चला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.